नमस्कार. यूट्यूबर ध्रुव राठीचा कालचा पुन्हा एक नवीन व्हिडिओ आला आहे, तो पाहिलात का तुम्ही? अजून नसेल पाहिला तर जरूर पाहून घ्या आपल्या महाराष्ट्राच्या संबंधातला. असो, आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी निवडणूक आयोगाला आणि महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी अशा सगळ्यांना एक नम्र विनंती आहे, अगदी हात जोडून. मतदान संपल्यानंतर मतदानाचे आकडे, प्रत्यक्ष किती मतदान झालंय त्याचे आकडे लगेच प्रसिद्ध करण्याचा आग्रह धरा. फॉर्म 17A पासून ते EVM शेवटी बंदिस्त करेपर्यंत प्रत्येक टप्प्यावर मतदारांची संख्या मोजलेली असते, मग ती लगेच जाहीर करण्यामध्ये अडचण कसली? टक्केवारी नको, आकडे द्या, संख्या द्या मतदारांची, मतदानाची. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी कृपया EVM मशीनवरील मतांची संख्या आणि फॉर्म 17A आणि फॉर्म 17C यावरील मतदानाच्या नोंदी अचूक आहेत का ते डोळ्यात तेल घालून तपासा. मतदानाची संख्या, टक्केवारी नव्हे, आकडे जाहीर करण्याचा आग्रह धरा. किमान आपल्याकडील सगळ्या नोंदी याबाबतच्या व्यवस्थित ठेवा. टक्केवारीमध्ये घोळ होतो, आकड्यांमध्ये घोळ होण्याची शक्यता कमी, लक्षात असू द्या. यावेळी आपल्याला आणखीन एक जिंकलेली लढाई हरायची नाही आहे यावेळची, इतकंच. असो, आता आपला आजचा विषय. आपल्या या एपिसोडच्या थंबनेलवरती जे मी लिहिलं आहे तो अजिबात विनोद नाही. आता यावेळी जर आपण चुकलो, यावेळी आपण जर गाफील राहिलो तर नक्कीच आपल्या सगळ्यांवरती, तुम्हा आम्हा आपल्या सगळ्यांवरती महाराष्ट्राच्या ऐवजी लवकरच गुजरातचा जय जयकार करण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. महाराष्ट्रात येत असलेले, आधीपासूनच आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेले आणि नजीकच्या भविष्यामध्ये महाराष्ट्रात येणार होते असे कितीतरी मोठमोठे उद्योग नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातील त्यांचे गुलाम देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या साथीनं गुजरातला कसे पळवले त्याची सगळी लिस्ट, ती सगळी माहिती आपणा सगळ्यांना एव्हाना झालेली आहे त्याच्या संदर्भातल्या मोठ्या सगळ्या चर्चांमुळे. त्यामुळे ते मी आता पुन्हा इथे नव्याने सांगत बसत नाही. परंतु साधारण 18 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि त्यातून निर्माण होणारे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे 5 लाख रोजगार मोदी, शाह, फडणवीस, शिंदे या सगळ्यांनी महाराष्ट्रापासून हिरावले. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार काहीही फेकाफेक याबाबत करत राहतात, परंतु वस्तुस्थिती आपण आपल्या डोळ्यांनी पाहतोय की सगळेजण वाचतोय, ऐकतोय. तुम्ही सगळे आपल्या अभिव्यक्तीचे प्रेक्षकसुद्धा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाहतच असाल की राहिलेत का उभे तुमच्या आजूबाजूच्या भागामध्ये कुठे मोठे उद्योग, तुमच्या तालुक्यात, जिल्ह्यात मोठे कारखाने तुमच्या आजूबाजूला कुठे उभे राहिलेले दिसतात का मागच्या काही काळामध्ये तुम्हाला?
तसं जर घडलं असतं फडणवीसांच्या म्हणण्यानुसार तर मग पोलीस शिपायांच्या काही हजार पदांसाठी किंवा मुंबई विमानतळावरती लोडरच्या काहीशे पदांच्या भरतीसाठी काही लाख तरुण तरुणी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून मुंबईत कसे काय आले असते बरं? आणि त्यातही हजारो उच्च शिक्षित तरुण कसे काय आले असते? ही प्रचंड बेरोजगारी काय दर्शवते, काय सांगते? महाराष्ट्रात रोजगार निर्मिती ठप्प झाल्याचंच हे निदर्शक नाही आहे का? मुंबई आणि महाराष्ट्रातील केवळ उद्योगधंदे पळवूनच मोदींचं समाधान झालेलं नाही, तर मुंबईचं महत्त्व आणखीन ज्या ज्या बाबींमुळे संपूर्ण देशात आणि देशाबाहेर आहे ते सगळंच त्यांना गुजरातला पळवायचं आहे. क्रिकेटची विश्वचषकाची फायनल त्यांनी मुंबईतून गुजरातला नेली, आपण सगळ्यांनी पाहिलं. फिल्मफेअरसारखा सोहळा त्याच्या अगदी सुरुवातीपासून मुंबईतच रंगत असतो, तो बॉलिवूडचा मोठा सोहळा त्यांनी या गुजरातला नेला. आता ही अगदी आजचीच बातमी पहा शेजारी. साऱ्या जगातील तरुणाईमध्ये प्रचंड प्रसिद्ध असलेला कोल्ड प्ले हा ब्रिटिश बँड या जानेवारीमध्ये येत्या त्याचे शो आपल्या मुंबईमध्ये होणार होते. त्या शोची सगळी तिकीटं आधीच विकली गेली, त्या तिकिटांचा काळा बाजार सुरू आहे वगैरे सगळ्या बातम्या आपण अनेकांनी वाचलेल्या असतील. आता ते कोल्ड प्लेचे मुंबईतील शोसुद्धा रद्द करून गुजरातला हलवण्यात आले. ही आजची बातमी. सरदार वल्लभभाई पटेल यांचं असलेलं आधीचं नाव बदलून नरेंद्र मोदी केल्या गेलेल्या स्टेडियममध्ये. आता काय सिद्ध होतं या सगळ्यामधून सांगा. माझ्या मते दोन गोष्टी अगदी स्पष्टपणे सिद्ध होतात. महाराष्ट्राच्या सत्तेत मागील 2-2.5 वर्ष असलेले सत्ताधारी पूर्णपणे बिनकण्याचे आहेत, त्यांच्या पाठीमध्ये कणाच नाही. त्यांना महाराष्ट्राच्या बाबतीतील कोणताही स्वाभिमान नाही, काळजी नाही महाराष्ट्राची त्यांना, आणि ते नरेंद्र मोदींचे पूर्णपणे गुलाम आहेत. गुजरातच्या प्रगतीबाबत आपल्याला काही आकस आहे काय? अजिबात नाही, कोणालाच असण्याचं काही कारण नाही. मी आपल्या परवाच्या एपिसोडमध्ये सुद्धा याबाबत स्पष्टपणे बोललेलो आहे. नरेंद्र मोदी सतत जगभर फिरत असतात, आताही ते परदेशातच आहेत. जगाच्या पाठीवर असा एकही देश असता कामा नाही की जिथे आपण पोहोचलो नाही, असा काहीतरी त्यांनी प्रण बहुधा केलेला आहे. अर्थात ते ज्या ज्या देशांमध्ये जातात त्यापैकी बऱ्याच देशांमध्ये त्यानंतर अगदी 2-3 महिन्यांमध्येच अदानींना मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याच्या बातम्याही येत असतात, तो भाग वेगळा. पण मग त्या अदानींसाठी मेहनत घेतानाच नरेंद्र मोदींनी त्या त्या देशांमधून गुजरातसाठी आणावी ना गुंतवणूक. कुणाची त्याबाबत कशालाही काही हरकत असण्याचं कारणच नसणार. मोदी संपूर्ण देशाचे पंतप्रधान असले तरी केवळ गुजरातच त्यांच्या डोक्यात, मनात, हृदयात असतो हे आता साऱ्या देशाला ठाऊक झालेलं आहे. कोणाला काही वाईट वाटणार नाही. त्यामुळे देशाबाहेरून गुंतवणूक आणा आणि करा गुजरातचा विकास.
परंतु तसं न करता नरेंद्र मोदी आपल्या महाराष्ट्रासह देशातील अन्य राज्यांमधली साधन संपत्ती ओरबाडून जबरदस्तीने गुजरातला नेत आहेत, हे संतापजनक आहे. राग त्या गोष्टीचा आहे, चीड त्या बाबीची आहे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त करून टाकण्याचं हे गुजरात यांचं कटकारस्थान आहे आणि त्याच्या पूर्ततेसाठीच हे महाराष्ट्र द्रोही आपलेच मराठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार राबतायत. या बाबीचा संताप अधिक प्रचंड आहे. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेशी गद्दारी केली, त्याबद्दल त्यांना एक वेळेस माफ करता आलं असतं. अजित पवारांनी शरद पवारांशी गद्दारी केली, त्याबद्दल एक वेळेस त्यांना माफ करता आलं असतं. अगदी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा दोन दोन पक्ष फोडले, महाराष्ट्राच्या राजकारणाचं सगळं मातेरं करून टाकलं, तरीसुद्धा एक वेळेस त्यांनाही माफ करता आलं असतं. पण हा आपला महाराष्ट्र मुंबईसह गुजरातच्या दावणीला नेऊन बांधण्याचं जे पाप या तिघांनी केलं त्याला कसं माफ करायचं सांगा. बंधू भगिनींनो, मित्रमैत्रिणींनो, हे संकट अतिशय भीषण आहे. अदानीच्या मदतीनं ते सगळं सुरू आहे. आधीच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याकडं पैशाला अजिबात तुटवडा नाही. इलेक्ट्रॉल बॉन्डमधून, त्या निवडणूक रोख्यांमधून जमा झालेले करोडो रुपये आहेत भाजपकडे. PM care फंडामध्ये जमा असलेले बेहिशोबी करोडो रुपये आहेत, त्यांचा वापर या अशाच गोष्टींसाठी होतो. समृद्धी महामार्ग आणि अशाच सगळ्या योजनांमधून कमिशनचे, दलालीचे जमा झालेले करोडो रुपये आहेत या सगळ्यांकडे. पैशांना अजिबात ददात नाही, तोटाच नाही त्यांच्याकडे. कालच बातम्या तुम्ही पाहिल्या असतील, नाशिकला एकनाथ शिंदेच्या एका माणसाकडे 2 कोटी रुपये कॅश सापडले वाटण्यासाठी आणलेले. आत्तापर्यंत राज्यात 400 कोटी रुपयांच्या वर अशा प्रकारची धनसंपत्ती सापडले या निवडणुकीच्या काळामध्ये आणि त्यातील बहुतांश शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी अजित पवारांच्या लोकांकडे सापडली हे विशेष. अदानीने स्वतः साधारण 3 ते 3.5 हजार कोटी रुपये महायुतीच्या उमेदवारांच्या मदतीसाठी पाठवल्याचं वृत्त आहे गुजरातवरून. त्यामुळं त्यांना मतदान करण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडे जो काही आकडा सांगाल, जी काही त्या महायुतीच्या लोकांकडे डिमांड कराल, त्याची ते 100% पूर्तता करतीलच. फक्त त्यानंतर आपला हा महाराष्ट्र त्या 2, 4, 5, 10 हजार रुपयांसाठी गुजरातला विकायचा का, याचा विचार मात्र जरूर करा. ते पैसे 8-15 दिवस महिन्याभरात संपतील तुमचे, पण तुम्ही मतदानामध्ये जर चुकीचा निर्णय घेतला तर आपलं राज्य कायमस्वरूपी उद्ध्वस्त होऊन जाईल, बर्बाद होऊन जाईल. त्यामुळं पैसे घ्या किंवा नका घेऊ, दारू घ्या त्यांची किंवा नका घेऊ, मटण घ्या किंवा नका घेऊ, पण त्यानंतरही राज्यावरील संकटाची जाणीव तुमच्या मनामध्ये असू द्या इतकंच. आपल्याला कुणी काही मदत केली तर त्याविषयी जाणीव बाळगण्याची, त्याचं ऋण मांडण्याची आपली वृत्ती असते. आपण लोक त्या पद्धतीचे आहोत. अर्थात हा आपला सद्गुणच आहे.
पण तुम्हाला सांगतो, त्या महायुतीच्या भ्रष्ट लोकांकडनं घेतलेल्या पैशांना आणि त्यांनी दिलेल्या मटणाला, दारूला जागण्याची, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगून मतदान करण्याची अजिबात गरज नाही. प्रामाणिक आणि निष्ठावान माणसांच्या मिठाला जागायचं असतं. गद्दार, भ्रष्ट, महाराष्ट्रद्रोही, शिवद्रोही लोकांच्या, दलाल लोकांच्या पैशाला आणि खाण्यापिण्याला जागण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्हाला कोणतंही पाप लागणार नाही. उलट महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा दाखवलात म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आनंदच होईल. लक्षात असू द्यात. भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद. जय हिंद, jay maharashtra.